तर आज आपण बनवतोय ब्रेड वडा, तुम्ही पाववडे सुद्धा म्हणू शकता. नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर चला लगेच साध्या सोप्या पद्धतीत बनवू ब्रेड वडा. Let's go. मस्त असा ब्रेड वडे बनवण्याचा असा बेत आहे. तर मी इथे 4 ग्लास पाणी ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये 5 ते 6 बटाटे मस्त असे कुकरला लावून दिलेले आहे आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि आता इथे घेतले आहे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा. मस्त असं मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं, जास्त जाडसर, थोडंसं जाडसरच राहू द्यायचं. आणि आता इथे टाकलेलं आहे 3-3.5 पळ्या तेल आणि तेल टाकल्यानंतर जिरं मोहरी टाकलेली आहेत नेहमीप्रमाणे. आणि मस्त असे ते फुलल्यावरती मस्त असे मी कांदे इथे 2 असे कांदे कापून घेतलेले आहे बारीक आणि कांद्यांना छान असं लालसर ब्राऊन होऊ द्यायचं. आणि नंतर हे आपण मिक्सरला जे वाटलेलं होतं मस्त असा हा मसाला आहे, हिरव्या मिरची, अद्रक आणि लसूण, ते सुद्धा आता आपल्याला तेलामध्ये करपवून घ्यायचं आहे. मस्त असा स्वाद येतो याच्याने, मस्त असं तेलामध्ये होऊ द्यायचं. आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे पोहे खाण्याचा आणि हळद टाकायची आहे. मस्त असं तेलामध्येच टाकायचं म्हणजे छान असा त्याला म्हणजे भाजीला रंग येईल मस्त असा. आणि हे आहे बटाटे, मी त्यांना उकडल्यानंतर छान असे सोलून घेतले आणि नंतर त्यांना मॅश केलेले आहेत. आणि आता आपण टाकून देऊ मस्तपैकी अशा कढईमध्ये. तर आता मिक्स करायचं आहे बटाट्यांना. पावसाळ्याचे दिवस आले म्हणजे काही ना काही असं नवीन विशेष तळलेलं मस्त चटपटं असं खाण्याची खूप इच्छा होते, तेव्हा तुम्ही बनवा. खूप असं स्वादिष्ट आणि खूप मजेदार हे बनलं जाते. तर हे बघा मस्त असं थोडंसं असा गरम मसाला टाकायचा आहे आणि ही आपली भाजी आता तयारच होत आहे. याच्यात भरपूर मस्त अशी हिरवीगार आता आपल्याला मस्त माझ्या आवडतीची ही कोथिंबीर टाकायची आहे. मला तर खूप आवडते कोथिंबीरने, तर अगदी छान असा रंगही येतो भाजीला आणि स्वादाला सुद्धा छान लागते. मस्त असा खूप छान असा बेत आहे. मस्त असा बाहेर पाऊस पडतोय आणि घरामध्ये वा मस्त असे ब्रेड वडे बनताय, मस्त बेत. तर मग आता इथे मी घेतलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशीच हळद टाकायची आणि आपण भजे बनवतो तेव्हा भिजवतो त्याप्रमाणे भिजवायचं थोडंसं पातळ असं. आणि हा आहे सोडा, अगदी ही बघा ह्या प्रमाणात टाकायचं, अगदी थोडा 2 चिमूट, थोडासा अगदी अगदी थोडासा टाकायचा. तर मग आता मिक्स करायचं मीठ, हळद आणि थोडासा सोडा आणि भज्यांचं भिजवतो आपण त्याप्रमाणे भिजवायचं. जास्त घट्टसर नाही भिजवायचं, थोडंसं पातळच राहू द्यायचं, कारण मस्त असे आपले आपण जे ब्रेड वडे तळणार आहोत ते मस्त असे खुसखुशीत मस्त होतात, असे क्रिस्पी होतात. तर मग आता ह्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात, ह्याप्रमाणे मस्त असं भिजवून घ्यायचं आहे.
तर मी ते घेतलेले आहे हे 2 ब्रेड आणि हे बघा तुम्ही बघू शकता ह्या आकारात आपल्याला कापायचे आहे मधून मस्त असे खूप छान असं बाहेर गाडीवर मिळतो ब्रेड वडा, त्याप्रमाणे आपण बनवत आहे. घरीच बनवणं अगदी आहे सोपे, काही बनवताना अगदी लगेच बनवता येईल ह्या प्रकारे जर आपण बनवलं तर. तर हे बघा आता मी ह्या साईडला एका साईडला आपण जी भाजी तयार करून घेतलेली आहे ब्रेड वड्यांसाठी ती भाजी मस्त असं पसरवून घ्यायची, सर्व ठिकाणी असं लागली गेली पाहिजे ती, मस्त असा स्वाद येतो. आणि नंतर आता मी दोन्ही साईडला लावायची नाही, एकाच साईडला लावायची. तर असा मी आता हे दोन जे आहे ना ब्रेड वडे ते तुम्हाला दाखवत आहे की 2 ब्रेड वडे बनतील याचे. हे बघा वरतून असं ठेवून दिलेलं आहे, मस्त असं दाबून घ्यायचं. आणि आता हे पिठामध्ये आता आपल्याला हे असं हे बघा असं करायचं आहे आणि मस्त असं भिजवून घ्यायचं. आणि एका साईडला मी तेलही तापण्यासाठी ठेवलं होतं, मस्त असं तेलही तापलेलं आहे. आणि सोडायचे आणि सांभाळून सोडायचे हे वडे, तेलाचा चटका वगैरे लागू शकतो, तर हळू मस्तपैकी व्यवस्थित सांभाळूनच तळण्याचं जे काम आहे ते करायचं. तर मग आता मस्त असे आपण ब्रेड वडे हे तळून घेऊ. याला तुम्ही पाववडेसुद्धा म्हणू शकता. मस्त असा पावसाळी हा पदार्थ आहे किंवा आपण घरीच बनवण्याची हिची काही वेगळीच मजा आहे. तर हे बघा किती छान सुंदर असा दिसत आहे, अजिबात खरंच विश्वास ठेवा अजिबात तेलकट झालेला नाही आहे हा आणि होतच नाही ह्याप्रमाणे जर आपण बनवला तर. तर मस्त असा हा पाववडा ब्रेड वडा आपला मस्त असा तळून झालेला आहे. ह्याच प्रकारे आपल्याला सर्व असे आपले ब्रेड वडे जे आहे ते तळून घ्यायचे आहे. फक्त सांभाळून तळायचे कारण हातावरती तेल येऊ शकते. मस्त असा मी भिजवून घेते ह्या ब्रेडला मस्त असं पिठामध्ये आणि मस्त असा हळू सोडायचा कढईमध्ये. त्या सगळ्या ब्रेड वडे मी ह्याचप्रमाणे तळून घेते. वा मस्त असे तळले गेले आहेत ते आणि लगेच होतात, अगदी कमी वेळेत आपण हे ब्रेड वडे बनवलेले आहेत. प्रत्येक रेसिपी प्रत्येक व्हिडिओ Manjusha's Kitchenमध्ये तुम्ही बघू शकता, अगदी कमी वेळेत बनवलेला आहे आणि मस्त असे आपले ब्रेड वडे हे तयार झालेले आहे, खाण्यासाठी ते तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. तर पाववड्यांसोबत मिरची, बापरे, आणि तेही तळलेली, त्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर आपण आता मिरच्या मस्त मस्त अशा मधून मी चिरून घेतलेल्या आहेत आणि आता त्यांनासुद्धा तळून घेते. मस्त अशा स्वादिष्ट अशा त्या लागतात. आणि आपले हे बघा किती कमी वेळेत आपले ब्रेड वडे घरीच आपण बनवले आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीत काही खटाटोप न करता बनवले आहेत. हे जेव्हा आपण बघतो तेव्हा असं वाटतं की बापरे हे बनवणे खूप असे कठीण असेल, पण असं काही नाही. तुम्ही बघितलं किती असं सोपं आहे आणि लगेच बनले गेले आहेत आपले ब्रेड वडे.
तर मस्त असे पाववडे तयार झालेले आहेत, ब्रेड वडे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.